मंडळी नमस्कार. आज आपण सतरा मार्चच्या भर उन्हामध्ये पुरुषोत्तम दत्तात्रय काटकर गुरुजींच्या, अर्थात सर आहेत ते आणि त्यांचे बाबा जे आहेत ते गुरुजी होते. पटवर्धन कुरोली करता करता एकोणीसशे बहात्तर साली ते इयत्ता नववीत होते आणि त्यांचा हा प्रवास आणि एकूणच गावगाड्यामध्ये जे काही स्थित्यंतरं झाली ते जाणून घेण्याचा प्रयत्न आम्ही या हुरड्याच्या निमित्तानं इथं करणार आहोत. तर गुरुजी नमस्कार.
नमस्कार.
एकूणच आजच्या या अनौपचारिक गप्पामध्ये सहज म्हणून आपण सगळ्या या गप्पा मारणार आहोत. तर मला सांगा, तुमचा काळ आणि तुमचं बालपण वगैरे कसं होतं?
<clears throat> बालपण आमचं खेडेगावातच गेलं.
हां हां
सातवीपर्यंत शिक्षण गावातच झालं. हां, बालपण खेडेगावातच गेलं.
हां.
मग <clears throat> सात
तुम्ही बोलता बोलता म्हणालात की तुम्ही बहात्तरच्या दुष्काळामध्ये नववीला होता.
हां सातवीपर्यंत शा गावातली शाळा झाली आणि सातवी पास झाल्यानंतर पुन्हा आठवीला मी काडादी हायस्कूलला गेलो एकोणीसशे एकाहत्तर.
हां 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 हां
आणि आठवी पास झाल्यानंतर बहात्तरच्या जूनमध्ये जो पाऊस नाही तो पूर्ण पावसाळा बहात्तरचा असा कोरडा गेला होता त्यावेळेला. आम्ही नववीत होतो त्यावेळेला. हां, कठीण परिस्थिती होती.
हां.
पाणी होतं पण अन्नधान्य नव्हतं.
पाणी होतं पण अन्नधान्य नव्हतं.
अन्नधान्य होतं.
अच्छा, चला इथे बसा दोघं.
<laughs> मोबाईल बघू नये रे जास्त, डोळ्यावर परिणाम होतो.
हा, आता आम्ही काय बोलतो ते ऐका जरा. तर एकूण तुम्ही भावंड किती आणि तुमचा डी एड पर्यंतचा प्रवास, त्यावेळी डी एड होतं का?
डी एड होता. आम्ही तिघं भावंड, त्यामध्ये मी मोठा,
हां हम्म.
आणखी दोन भाऊ आणि एक बहीण होती.
अच्छा.
हां, आणि एकोणीसशे पंच्याहत्तर साली आमच्या वेळेला अकरावी मॅट्रिक होती, एस एस सी शेवटची बॅच.
हां. अच्छा, शेवटची बॅच
आमच्यानंतर अकरावी एस एस सी बंद झाली मॅट्रिक.
पंच्याऐंशीला, पंच्याहत्तरला.
हां, पंच्याहत्तरला. आणि पंच्याहत्तरला दहावीला जे होते त्यांची नवीन एस एस सीची सुरुवात.
हां.
असं पंच्याहत्तर साली एस एस सीच्या दोन परीक्षा झाल्या बोर्डाच्या पंच्याहत्तर साली.
अच्छा. <laughs>
हां, आमची ओल्ड आणि दहावीवाल्याची न्यू एस एस सी.
अच्छा.
हां
मग पहिल्यांदा तुम्ही डी एड झालात आणि त्यानंतर मग शेती तर होतीच तुमची.
हां,
त्यावेळची शेतीची परिस्थिती कशी होती हो?
अशीच साधारण दोन पाऊस भरपूर होता.
पाऊस पाणी कसा होता? हां,
हां, पण एवढं पिकत नव्हतं असं विशेष.
पिकत नव्हतं, आधुनिक तंत्रज्ञान नव्हतं, सर्वसाधारण वगैरे.
हां, तंत्रज्ञान नव्हतं, सर्वसाधारण आपली जुन्या पद्धतीने करत होती.
बरोबर.
हां,
डी एड कधी झाला तुम्ही साधारण?
डी एड एकोणीसशे सत्त्याहत्तर, पंच्याहत्तरला मॅट्रिक झाली, दोन वर्ष डी एड.
तुम्ही पंच्याहत्तरला. अच्छा, सत्तरच्या दशकामध्ये तुम्हाला शिकवणाऱ्या गुरुजींचा प्रभाव काहीतरी असेलच की तुमच्यावर.
हां हां, काडादीचे जे शिक्षक होते ना आम्हाला, हां, त्यांच्या
हां, म्हणजे शाळा सातवीला सुटली आणि आठवीला काढा दिला.
आठवीला काडादीला गेलो, असे शिक्षक होते आम्हाला शिकवणार.
हां, कोण आठवतंय का काडादीचे?
हां, राजछो तिवारी म्हणून शिक्षक होते, तिवारी सर होते, चितारी सर होते, पुजारी सर होते, मेतन सर होते.
तिवारी सर होते, चितारी सर होते, पुजारी सर होते. हां,
फक्त हातात डस्टर आणि खडू घेऊन येणार,
आता डस्टर आणि खडू.
खडू <clears throat> तासभर असे शिकवणार.
हां,
आम्ही संध्याकाळी जाऊन जर पुस्तकात बघितलं, शब्द आणि शब्द खरा.
मंतरलेले दिवस होते.
हां, एक आम्हाला घोले म्हणून सर होते, तुम्हाला सांगताना सांगतो, ते आम्हाला नव्हते, अकरावीला नव्हते आम्हाला.
अच्छा. हां. हं.
आम आम्हाला आमचे शिक्षक रजेवर असताना ते आम्हाला आले घोले सर.
हं, हं. हं.
मग मी अकरावीला इंग्रजी शिकवतो.
अच्छा.
हां, मग मुलांना म्हणलं तुम तुम्हाला काय इंग्रजीचं काय असेल तर विचारा, कुठला पाठ वगैरे काय.
हं, हं.
तर अल्बर्ट आईन्स्टाईन म्हणून त्यावेळेला आम्हाला पाठ होता.
हो, हो, हो.
हां, मग स हां मग घेऊ का, घ्या म्हणले.
चौदाला जयंती झाली अल्बर्ट आईन्स्टाईनची. हं.
मग पुस्तक नको म्हणले, सगळं पुस्तक पाठ आहे म्हणले मला, इंग्रजीचं पुस्तक पाठ, अल्बर्ट आईन्स्टाईन, पान नंबर अमुक अमुक चालू, पान नंबर अमुक, पाचवी ओळ चालू आहे.
अच्छा. अच्छा. हां, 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 हां. अच्छा, अच्छा.
इंग्रजीचं पुस्तक पाठ होते त्या शिक्षकाचं.
बरोबर, बरोबर. त्यावेळची शाळा आणि त्यावेळचे शिक्षक तसेच होते.
हां, आम्हाला जे सर होते, तिवारी सर म्हणा, चितारी सर, पुजारी सर, ऱ्हस्व दीर्घ आमच्या वेळेला चौमाही, अष्टमाही आणि वार्षिक परीक्षा होते.
बरोबर. हां. <clears throat> हं, हं. हां, हां.
चौमाहीचे पेपर आम्हाला बघायला द्यायचे, अष्टमाहीचे पेपर बघायला द्यायचे, कुठं चुकलं आहे का बघा, मी बरोबर मार्क दिले नाहीत का बघा.
हां. हां. बरोबर. त्यावेळचे मुख्याध्यापक, प्राचार्य आठवतात?
हा, त्यावेळेला आम्हाला एन ई पाटील म्हणून मुख्याध्यापक होते, काढा दिला.
बरोबर, बरोबर.
ऱ्हस्व दीर्घ तपास होते पेपरमधले, ते माझ्या मनावर बिंबलं आहे आणि मी ते ऱ्हस्व दीर्घ शिकवतो बी आता लोकांना.
अच्छा, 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 अच्छा. आजही बिंबलंय. अच्छा, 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 अच्छा.
<laughs> बऱ्याच शिक्षकांना ना शिक्षण परिषद असते त्यावेळेला मी आपलं शुद्ध लेखनाचा तास होतो मराठी मुळाक्षरापासून.
हां. बरोबर आहे.
हां,
तुमची पहिली नेमणूक त्यावेळची?
त्यावेळची मी यशस्वी आपलं डी एड झाल्यानंतर एक दोन वर्ष घरी बसलो.
बरं.
मग चार वर्ष मी पुन्हा सोलापुरात न्यू कस्तुरबा विद्यालय म्हणून आपलं अक्कलकोट नाक्याला आहे, तिथं खाजगी संस्थेत चार वर्षे केलं मी.
हं, हं. बरं.
विनाअनुदान होतं, दोनशे द्या सव्वा अडीचशे तीनशे पगार देत होते.
अच्छा, अच्छा, अच्छा.
मग त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला मी
कॅमेरा चालू आहे समोर. मधनं येत आहे म्हणजे काय सांगायचं तुम्हाला?
सॉरी. बघितलं आम्ही, तुम्ही रेकॉर्डिंग नुसतं करायला वाटलं.
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ला तुम्ही त्या कस्तुरबाई.
हा एकोणऐंशीपासून त्र्याऐंशी डिसेंबरपर्यंत तिथं होतो, चार वर्ष.
हां, हां, हां.
मग जिल्हा परिषदेच्या इंटरव्ह्यू झाल्या, पेपर झाले, मुलाखती झाल्या, त्यामध्ये माझा अगदी एक रुपये न देता नंबर लागला माझा त्या जिल्हा परिषदला.
हं. जिल्हा परिषदला एकोणऐंशी ला,
एक एक चौऱ्याऐंशी जानेवारी जानेवारीला हा पहिली बॅच आमची ती.
चौऱ्याऐंशी जानेवारीला. अच्छा, अच्छा.
त्याच्या अगोदर एक दहा वर्षे काय म्हणजे शिक्षक भरती झाली नव्हती.
हं, हं.
पंच्याहत्तर शहात्तर का तरी जरा मागास कोटा भरला होता.
बरं, बरं, बरोबर.
आम्ही डी एड झाल्यानंतर पाच सहा वर्षानंतर आम्ही जिल्हा परिषदला गेलो.
जिल्हा परिषदची पहिली शाळा कुठली?
जिल्हा परिषद पहिली शाळा पंढरपूर तालुका आव्हे शाळा, आव्हे आव्याला शाळेला होतो, पण गाव जरा आडवळणी असल्यामुळं पटवर्धन कुरोलीला राहून मी येऊन जाऊन करत होतो.
हां, हां, हां. पटवर्धन कुर्लीला राहत होता.
हा हा राहत होतो. हा, भीमा नदीकाठी गावात आहे.
भीमा नदीकाठी.
हां, तिथं मी बारा वर्ष राहिलो एका.
किती वर्ष काढली हो सर? बारा वर्ष. त्यानंतर?
त्यानंतर मग पुन्हा विनंती बदली करून आलो आहे दक्षिण तालुका हे बा मराठवाड्याची नाही आपली दक्षिणची बाँड्री गंगेवाडीला गंगेवाडीला.
हां. हम्म. गंगेवाडीला.
हां
गंगेवाडीला खाण आहेत ना?
हां, ते आमच्या वेळेला नव्हते खाणे.
हां हां. आत्ता खाणी झाले.
आम्ही दोन हजार आठला मी मुख्याध्यापक म्हणून बदलून गेलो वडजीला, मग ते आठपासून सुरू झाल्या खाणी सगळ्या.
वडजीला. अच्छा अच्छा अच्छा.
मी होतो तेव्हा एकही खाण नव्हती. आम्हाला त्या रानातनं जायला सायकलवर आम्हाला म्हणजे कोणी नसायचं, आम्ही दोघंच असायचो, मी आणि दुसरा एक चौगुले म्हणून आमचा सहशिक्षक असं होतं.
हां हां. हां. हां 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 हां.
हां,
बरोबर. एकूणच अ, या तुमच्या कासेगावविषयी काय सांगाल तुम्ही? तुमचं बालपण गेलं, त्यानंतर गावात जे स्थित्यंतर झाली, जे बदल झाले त्याविषयी काय सांगाल?
पू पूर्वीसारखे दिवस राहिले नाहीत साहेब.
नाही राहिले ना?
नाही नाही, एवढं प्रेम आपुलकी जिव्हाळा राहिले नाही, असं राहिले नाही पूर्वीसारखं.
नाही नाही. एक तर शहराला लागून गाव बदल होत गेला.
लागून वरच्यावर बदल होत गेला. हां,
तसं माळवं वगैरे शहराला जातं का हो गावात ना?
जाते की जाते जाते जाते.
जातंय. दूध दुभतं कसं आहे?
दूध दुभतंसुद्धा बरेच गवळी लोक सोलापुरात दूध नेतात.
सोलापूरला आहे.
हां, माळवं बी गाडीने नेतात, मोटरसायकलवर माळवं नेतात.
बरोबर. हम्म. शिक्षणाची परिस्थिती कशी आहे इथं सगळं?
चालेल जवळ बरे आता सध्या तर छान आहे.
अच्छा.
प्राथमिक शाळा एकदम चांगली आहे आणि हायस्कूल गावात आहे, बारावीपर्यंतची सोय आहे गावातच.
चांगली आहे. हम्म.
हां
आता ऱ्हस्वदीर्घ जसं सांगताय तुम्ही, त्या ऱ्हस्वदीर्घ बरोबर तुम्ही वेगवेगळ्या विषयावर बोलता देखील.
हां, जा जास्त माझा प्र अभ्यास शुद्ध लेखन, मराठी शुद्ध लेखन, मराठी शुद्ध मराठी शुद्ध लेखन.
शुद्ध लेखन, मराठी शुद्ध लेखन. काय सांगाल आत्ताच्या मुलांना? हा.
ऱ्हस्व दीर्घकडे लक्ष दिलं पाहिजे.
हो.
र ऱ्हस्वाच्या ठिकाणी दीर्घ आणि दीर्घाच्या ठिकाणी ऱ्हस्व आला तर शब्दाचा अर्थ बदलतो.
अर्थही बदलतो. हो हो.
हां, अर्थ बदल <laughs> बदलतो.
खूप मोठा अर्थ बदलतो.
पण हे बघत नाहीत अलीकडं.
अच्छा, बरोबर आहे.
परिस्थिती अशी आहे
हां.
की हा विषय दुर्लक्षित आहे, शुद्ध लेखन.
हां. बरोबर आहे. तंत्र आलं तर थोडंसं खूपच बदल झाला.
हां हां, म्हणजे आता मी बघतो B A M A Marathi झालेल्या लोकाला सुद्धा ह्याचं ज्ञान नाही.
हम्म हम्म हम्म.
थोडं दुर्लक्षित विषय आहे हा.
बरोबर. खरंय खरंय अगदी.
हां, थोडं लक्ष दिलं पाहिजे त्याकडं.
बरोबर.
आपली मातृभाषा मराठी, तर ते शुद्धतेकडे लक्ष दिलं पाहिजे सगळ्यांनी.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
हां, मी मला जेव्हा जेव्हा चान्स मिळतो तेव्हा मी ते मार्गदर्शन केलेलं आहे.
केलेलं आहे. हो हो.
सेवेत असताना बी केले ना, आता रिटायर झाल्यावर सुद्धा मी अनेक ठिकाणी मी जाऊन असं साठ सत्तर साठ सत्तर शिक्षकांना मार्गदर्शन करतो, तास दीड तास मार्गदर्शन करतो.
हम्म. हम्म. बरोबर. खरंय खरंय. गावाची वैशिष्ट्य काय सांगाल कासेगावची?
काशीगावला आमचं पुरातन महादेव मंदिर आहे, छान छान आहे महादेव मंदिर, बघण्यासारखे ठिकाण आहे, जागृत महादेव मंदिर आहे.
बरं. हां हां. हां हां.
हां,
आणि इथल्या लोकांचा प्रमुख व्यवसाय शेतीच.
शेती <clears throat> जास्त, शहर जवळ आहे, शहर पंधरा किलोमीटरवर शहर आहे.
गाव जरी जवळ असलं, शहर जरी जवळ असलं. हां.
शेती व्यवसाय मुख्य प्रामुख्यानं.
मुख्य प्रमाण. आणि हायवेला लगत असल्यामुळे दोन्हीकडनं हायवे लागतो.
हां हां हां, आता हे आता परत हे रे नवीन गेला ना सुरत चेन्नई, गावाच्या जवळून गेला आता, जवळून गेला.
दोन्ही शिवारला. हां, सुरत हां. जवळून गेला. हे सगळे बदल बदल होत आहेत.
बदल आता ह्यापेक्षा जास्त बदल डबल होणार. <laughs> व्यवसायाने ते वाढीला लागणार.
आजच्या तरुणाईला काय सांगाल तुम्ही? तरुणाईला म्हणा, आपल्या आत्ता शिकणारे हे अशा लहान लेकरांना, कारण ह्यांना घडवणारे पिढी म्हणजे आमची पिढी आता सध्या.
हां हां हां. आता अभ्यास मनपूर्वक केला पाहिजे.
हम्म.
हां, लक्षपूर्वक अभ्यास केलाच पाहिजे.
हम्म.
सगळं शुद्धलेखाकडे लक्ष दिलं पाहिजे सगळं.
हम्म. इथल्या यात्रा कोणत्या?
इथं ग्रामदैवत खंडोबा आहे, त्याची चंपाषष्ठीला दरवर्षी यात्रा असते.
हम्म. हम्म.
आणि परत चैत्रीवारी झाली का शिंगणापूरची, मग त्यावेळेनंतर कावड आल्यानंतर त्यावेळेला एक यात्रा असते.
हम्म. शिंगणापूरच्या कावडावर आहे काय?
हां हां हां. इथली कावड आमची दरवर्षी शिंगणापूरला जाते, शिंगणापूरला जाते.
अच्छा, शिंगणापूरला. शिंगणापूर इथून
परत लांब पंढरपूरच्या पुढं, पंढरपूरला पंच्याऐंशी किलोमीटर.
हम्म, पंधरा.
पण दरवर्षी कावड नेतात.
आता ही जी विहीर आहे तुमची, ही किती वर्षापूर्वीची आहे?
एकोणीसशे पंचेचाळीस लिहिले बघा त्याच्यावर.
लिहिलंय का?
हां, एकोणीसशे पंचेचाळीसला आमच्या आजोबाच्या काळातली विहीर आहे.
हां, अच्छा. तुम्ही किती, तीन भावंड काय?
तिघं भावंड,
तिघं काय करतात? तुम्ही मोठे काय?
मी मोठा, ते दोघं शेती करतात. ते काय ते दोघं बाजार होते मागा, ते दोघं शेती करतात.
दोघं पण
हां, शेती नाही, आता वेगवेगळे झाले, वेगवेगळे झाले आहे.
चांगलं आहे, सगळं एकत्र कुटुंब आहे. वेगवेगळे आहेत पण आहे,
बोलणं बसणं उठणं एकत्र आहे, विचार अजून आहे, भांडण आणि तंटा नाही आमचं, एक गोडी आहे.
बोलणं बसणं एकत्र आहे. नाही नाही, खरं आहे, खरं आहे.
<laughs>
बरं वाटलं आम्हाला तेवढंच शहरातल्या या वातावरणामध्ये इथं आल्यावर सर सहज म्हणून गाठ पडले आणि तुमचे चिरंजीव शिकवतायत म्हटल्यानंतर आम्ही आलो, तेवढंच आता तुमच्याबरोबर गप्पा मारावं म्हटलं.
नाही, मला <laughs> मला बी सांगितलं त्यांनी.
हां,
तुमचा आवाज मी रेडिओवर ऐकत होतो, पण हे संतोष बाबा काय माहीत.
ऐकत होता काय? हां, माहीत नाही, माहीत नाही.
हां, बरोबर आहे.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
झालं का रे?
खाली येते आणि काय घे म्हशी ते कणीशी सगळी गटारा बघा, ती मुळा मोठा नदी.
मध्ये गुरुजी मूळ गाव इथंच ना?
काशीगावच.
कासेगावच.
हां,
जन्म कासेगावचा.
जन्म हा आमचा मामा बी इथलाच आहे.
बरं, म्हणजे आहे त्या गावात आई पण आणि वडील पण.
<laughs> हा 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 हा.
बरं बरं. गुरुजींना ते जर्नीटला
अमर अमर तो बाजाला बस र.
आणि असं करा, हे डायरेक्ट लागेल तसं
हुरडा नुसतं छोट्या प्लेटात
घे कनिश,
घेऊ द्या.
हा, त्या प्लेटाने सगळं हे
कनिश घे इकडं. हा बसव नानाला बसव, इकडे घे
हे जेवणासाठी वापरू आपण पुन्हा.
हा
आता वापरलेलं वापरू द्या.
घे इकडे.
थांब, देते देते थांब.
कासेगावच्या काटकर सरांच्या गावी आलो आहोत. तिथं सहकुटुंब आम्ही हुरड्यामध्ये रमलो आहोत. तर हा दगडी हुरडा भर उन्हाळ्यात म्हटलं तर
हो का सर,
<laughs>
आता आज म्हटलं तर
इकडं अंतरा बसायला येतोय सगळ्यांना.
नाही नाही मॅडम, इकडे नाही, तिकडे बसावं लागेल.
सतरा मार्च आहे, बरोबर ना?
नाही,
स्वतः
हा सतरा मार्च.
त्यांना जवळ नाही हो, येणाऱ्यांजवळ
गुरुजी रिटायर होऊन दहा वर्षानंतर सुद्धा आमच्या सोबत आहेत,
नाही नाही, इथं इथं दोघं जण बसतात ना,
बसावं.
याचा आनंद मनस्वी आहे.
इथून पार्सल करते तिकडे.
बरं बरं सर, इथंच ठेवा.
आणि गुरुजी देखील अगदी पटवर्धन कोरोली पासून, बरोबर ना गुरुजी?
हा हा हा.
पटवर्धन कोरोली पासून त्यांचा अध्यापनाचा प्रवास आहे. तो प्रवास जाणून घेता घेता आपण आज हुरड्याचा आनंद घेणार आहोत.
जर मागे
ही सगळी पवार, पाटील आणि गायकवाड फॅमिली आणि काटकर फॅमिली इथं समोर दिसते. आता आपण गुरुजींशी तसंच संवाद साधूया.
कनिष्ठ कनिष्ठ
गुरुजी मूळचे कासेगावचे ना?
हा, कासेगाव दक्ष.
किती भावंड सगळे?
आम्ही तिघं भावंड, एक बहीण, मी थोरला.
हा.
हा.
आणि घरात अगोदर परिस्थिती कशी होती?
परिस्थिती
शिक्षणाची परिस्थिती कशी होती? तुम्ही शिक्षणापर्यंत यापर्यंत?
काय ना, आई वडील अशिक्षित.
हा.
हा, आई वडिलांनी आपलं जिद्दीनं मला शिकवलं.
पोळ्या सोडलेला
बरं.
हा.
दगडांचं दगड
दुष्काळ पडला त्यावेळेला मी नववीला होतो, बहात्तरला.
दुष्काळ, बहात्तरच्या दुष्काळात नववीला होता
बहात्तरच्या दुष्काळ नववीला काडादी हायस्कूलला शिकायला.
खालचं काढ.
काडा हायस्कूलला होता?
हा.
वा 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 वा.
<laughs> घे कणीस, घे इकडं.
काढलं की लगेच लावा दुसरं. इकडे आड्याला लावा दोन रस्ते, चार पाड्या लावून लावा.
संतोष. हा. या.
ये इथं, इथे ये माझ्या मांडीवर.
हे घ्या
मम्मी नाही आली?
हे
सर, हे घ्या, वरच्यावर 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 घ्या.
हा.
थोडा असं सर्कल.
एक राऊंड घेतो, राऊंड घेऊन मग नंतर गुरुजींशी बोलूया आपण.
हा हा हा.
टाक कणीस टाक.
खाली बसायचं.
ते मोठे प्लेट कुठे ना?
चप्पल आपले बसायचं त्याच्यावर.
मोठे बरं, हे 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 म्हणजे इथून हुरडा आपल्याला पार्सल करता येईल.
हा.
ठीक आहे.
तोंड बघा इकडे, तोंड दाखवा. हं, भर उन्हात चालला. ओ या, भर उन्हातले माणसं या, मालक या. गोर गोर नुसतं वांग भाजलं आणि भाजलं पाहिजे बघा. फोटोग्राफरचं काढू.
घाण इंग्लिश बोलून बोलून हे तर ठीक
हायवे टचच आहे.
थोडं फुकून घ्या.
आहे, याच्यापेक्षा घाण.
तुझं नाव काय बाळा?
हो हो हो, आणले पाण्याच्या पाच
फर्स्ट टाइम It's
प्रार्थना.
सगळं
all start speaking
तुझं नाव काय?
ते नाव सांग तुझं परी.
fluent English and things will go.
हा.
Vedika. Very good.
पूर्ण नाव सांग की तुझं. पूर्ण नाव.
सांग काकांना नाव सांग.
असू दे असू दे असू दे असू दे.
पूर्ण पूर्ण नाव.
की एकदम ऐसे इंग्लिश की वाईट दे रहे हो. बट म्हणजे शाळा आमच्या शाळेमध्ये, कारण की म्हणू शकते तू की बेटर इंग्लिश
कासेगावच्या काटकर गुरुजींच्या शेतात आपण आलो आहोत.
मीच बोलायचे.
कृष्णा पप्पांजवळ बस.
ते हे द्या की नो अँटी काकू.
सोबत निशिकांत गायकवाड हे आमचे कोल्हापूरचे कृष्णा पाटील,
शेंगा आणि गुळ द्या, गुळ. जॅगरी.
ओ मी चटणी आणली की याच्यात.
अनंतरावांचे चिरंजीव, ही त्यांची फौज आहे.
थांबा, शेंगा नको लय खाऊ दे, चटणी खायची असते.
ते स्वतः काटकर सर आहेत, शिवराज सर आमचे चिरंजीव, राजश्री मॅडम, नमो आहे.
नाही मी पण आणले की सगळ्याच हे काय पाकिट आहे बघा. ही नाही अं, खोबऱ्याची नाही डाळी.
इथे एक आमच्या मोठ्या नम्रता आहेत
शेंगाची चटणी झाली.
आणि हे हुरड्यावर तुटून पडणारे हे सगळी माणसं.
शेंगा चटणीचं पार्सल.
भर उन्हाळ्यात सतरा मार्चला आम्ही आलोय.
ओ मॅडम, हा ती प्लेट घेऊन बसू नका, त्यांना पाकडून द्यायला ती प्लेट द्या. अगं तो कोवळा हुरडा चांगला आहे खरा.
मग ह्यात घालू का नको ते?
पाटील कवा आलायसा?
परवा दिवशी.
परवा दिवशी. हुरडा कधी खाल्ला हो काय?
खाल्लाय.
खाल्लाय काय? कधी खाल्लाय?
हुरडा पार्टी.
हुरडा पार्टी केल्यावर करतात का नाही कोल्हापुरात?
नाही.
नाही. बर, पूर्ण नाव सांगा.
कृष्णराज अनंत पाटील.
बर.
वांग पण भरलं वांग.
पाण्याला एक पाणी नाही प्यायला, तुझ्या हात धुवायला.
पण पाणी पितच
ए, पाणी पिऊ नको.
लय पाणी पिऊ नको रे.
थोडं पाणी जरा खातो बस मला.
कोणतर साईड
मोबाईल पप्पा, तुमचा मोबाईल.
पोरालाच बडवायला लागलं.
हुरडाचा पुरेपूर आनंद.
हो, ते ना आपण ते खायला आलोय.
पाणी जास्त प्यायचं नाहीये.
कृष्णा, नको पिऊ पाणी, पोट दुखतंय. अजून जेवायचंय आपल्याला. मग पोट दुखलं तर तुला जेवायला येत नाही. बस पिलून काय पाहिजे तुला खायला मला? अं?
काय करतो?
जे तुला दिलं ते रडतोय, मला सांगायचं ना.
हैराण करते बरं का.
त्याला माहित नाही ना.
कोल्हापूरवाला ॲप हैराण करते.
जेवताना.
जेवताना.
हा, राहू दे. बस, कुठे जाते? जर जर पळून ये की जेवायला लगेच कुठलं जेवण?
थोड्या वेळाने जेवायचं.
हा, जिरू दे खाल्लेलं. आणि ते तर राडा केलेला काढायचं कोण? ते वांग ते त्याच्यात ठेव.
नाही, पक्के मारले.
रेशमचं.